थांबा, हे ते ठेवतो. हा बोला.
मित्रांनो, चला आता माझे जाऊबाई मोठे दीर यांच्या घरी आलोत आपण. बघा हा, त्या काय काय चाललंय अक्का? स्वयंपाक मस्तच.
स्वयंपाक चाललाय.
काय बनवलं?
भाजी हे काय, थांबा दाखव.
कशाची भाजी?
आता हे सगळं तयार करून ठेवले. हे बघा.
काय करणार आहे? अरे बापरे, काय काय बनवलंय मस्तच.
होय, तुम्हाला दाखवते माझा स्वयंपाक.
दाखवाय ना काय काय केलंय.
हा भात, हे दही, हे बघा दही खरडा आणि ही भाजी,
दही, अरे वा, खरडा, वाव मस्तच. कशाची आहे?
भाजी चवाळा.
चवाळा, बर.
हा, आणि ही आमटी.
अं, डाळीची दिसते.
होय होय, डाळ टमाटो.
बर.
बघताय का, घेताय का त्याचं शूटिंग?
शूटिंग करायचं तर काय, शूटिंगच घेतलंय म्हणायचं. नव्हे, ऐका की.
आणि आमच्यात हे नाही हो, तुमच्यात हे झालंय सुरवंट.
काय नाहीत आमच्यात कुठले सुरूट.
आमच्यात भरलंय.
तुम्ही नाचणं टाकलं नाही काय घरावर?
मग मुहूर्तावर आले.
मिरवणूक निघाला त्या दिवशी?
हो हो, सकाळी सात वाजता.
बर. मग आता एखादा उखाणा घेणार होता असा नव्हे दुपारी.
हम्म, हम्म.
आता घ्या बरं, कसं आहे बघूया, ऐकूया तरी, सगळ्यांना ऐकायला पण मिळेल. हा, बसा निवांत बसा, काही नाही.
हा.
कोणता घेताय म्हणायचं?
हम्म. पंढरीचा घेतो काय?
घ्या घ्या घ्या, मस्तच.
कणकण कुदळी, मनमन माती, उभारल्या भीती, चितारलं खांब, खांबाव जांब, जांबाव तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा.
हा हा, बर बर, जोडा, येडा,
शंकरराव तुम्ही अगोदर आळंदीला जावा आणि मग मला पंढरी धावा.
दावा. अरे वा वा, मस्तच, छान आहे की हो. आणि एखादा घ्या. हा, एवढा भारी येतो या. आणखी एखादा घ्या.
आणखी एक घेतो.
घ्या की हो. असं कपाट बघा भांड्याचं भारीच.
हा, नाजूक अनारसे,
हा,
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, शंकरापती मिळाले आणखीन काय, आणखीन काय मिळाले मिळाले.
बर. आणखीन काय मिळावे? बर,
शंकरराव पती लाभले आणखीन काय मिळाले.
काय मिळावे? बर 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 बर, मस्तच. आणि कौलारू घर आहे बघा, कौलारू दिरांचं.
सुखदुःखाच्या ऊन पावसात, सुखदुःखाच्या ऊन पावसात चालतो संसाराचा खेळ.
हा बर
आणि शं शंकर साहेबांचं नाव घेते. तिन्ही सांजेची लक्ष्मी यायची झाली वेळ.
बर, मस्तच. <laughs> छानच छानच. <laughs> काय हो, भारी भारी नाव घेताय की हो. हा, ह्या भांड्यात काय ठेवलंय हो? काय भारीच आहे हे. हा, तांदूळ आहेत वे.
तांदूळ.
अरे बापरे, गाडग्यात ठेवल्यासारखं आहे की नाही? हे बारकं चिपट आहे वाटतं,
होय.
मापट नाही काय?
मोठं नाही.
अगं बाई, हे बघा छोटं सूप मोठं सूप आहे की नाही, भारीच पैकी. हा, हे मोठं सूप आहे.
संसार माझा.
शिडी पण ठेवली सगळे अडकवून.
होय.
बर, चांगलं चांगलं केलंय. आणि आता भाजी काय मग संध्याकाळच्याला? चवाळ्याची भाकरी के करून बसलायस?
चवाळ्याचे
हा,
भाकरी हे बघा, ही भाकरी भाकरी आणा.
केलाय सगळे? बर, माझं जेवण झालेलं नाही अजून.
ह्या ह्याच्या भ्यानं मी हे असं ठेवतो बघा.
हा, कशाच्या? सुरवंटाच्या?
होय.
बर, आमच्यात काय सुरटे बिरटे भानगड नाही खरं.
बघा भाकरी कशी
दोघांसनी दोन भाकरी वाद झाली आहे की नाही? दोघांसनी दोन. चालते चालते चालते.
ठेवू का ना?
ठेवा की, झाका की, तर भाकरी झाकून ठेवा. आता इथं काय कुऱ्हाड आणि काय काय आहे हो हे? शिक आहे हो बारक. हा, हातोडी आहे वे.
हा, हातोडी.
हातोडी ठेवलाय सगळे देवळीत.
ही पाण्याची भांडी लावली का?
अण्णांचं काय काय चाललेलं असते आपलं टी व्ही बी बघत आहे की नाही? हा हॉल आहे बघा.
हिरोला आमंत्रित करणार आहे. खर तर ज्या पिक्चरने दोन हजार अठरा मध्ये येऊन जाळ आणि धूर संगत आणला, जोरदार टाळ्या मुळशी पॅटर्नच्या रावल्यासाठी.
अण्णा काय काय मग
हम्म. काय हाय?
निवांत?
माझा संसार संसार
संसार संसार आपलं गावाकडलं घर.
संसार जसा तवा चुलावर.
चुला नाही, चुल्यावर.
त्या ह्याच्यात आहे.
हम्म, बर हा.
आधी हाताला चटके पुन्हा मिळते भाकर.
मग मिळते भाकर.
बर.
या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची.